नाही. विद्येची देवता सरस्वती आणि अखंड हिंदुस्थानचे दैवत, परमदैवत शिवाजी महाराज यांच्यासमोर नतमस्तक होतो. खरं म्हणजे शतकोत्तर रौप्य महोत्सव, ज्या वर्षी या शाळेचा शतक महोत्सव झाला त्या वर्षी या शाळेत मी हजर झालेलो आणि आज पंचवीस वर्षांनी पुन्हा त्याच शाळेमध्ये येऊन उभं राहून हा शतकोत्तर रौप्य महोत्सव पाहण्याची संधी मिळते. आणि या शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या आजच्या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आम्ही त्यांना जवळून पाहिलेलं आहे असे आपले आबा पाटील, त्याचप्रमाणे या गावातील आणि या शाळेचे माजी विद्यार्थी ज्यांनी शतकोत्तर म्हणजे शतक महोत्सवामध्ये फार मोलाचं कार्य केलेलं असे दाजी केळुसकर, या गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच योगेशजी शेट्ये, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे म्हणजे आपलं जो शतकोत्तर रौप्य महोत्सव समिती आहे त्या समितीचे अध्यक्ष आदरणीय आपा तामणकर, त्यानंतर माझे मुख्य पहिले मुख्याध्यापक आदरणीय तुळसकर गुरुजी, त्याचप्रमाणे सावंत गुरुजी आणि पहिल्या नोकरीच्या सुरुवातीला जो एक शिक्षक म्हणून मित्र लाभला ज्यांनी खरोखरच खूप मार्गदर्शन केलं ते आदरणीय झिलूगाडी गुरुजी, प्रभू यरम गुरु आपले मेथर गुरुजी, प्रभू मॅडम, परब मॅडम आणि आपल्या कुर्णे मॅडम, त्याचप्रमाणे या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय यरम सर, त्याचप्रमाणे आमचे दोनही तरुण तडफदार मित्र जे आता सूत्रसंचालन करतायत आणि इतर कामात दुसरे आपले नवीन चव्हाण सर मला वाटतं या कालच्या भरतीतले असतील ते, आणि तुम्ही सगळे माझे स्नेही मार्गदर्शक आणि माझे सर्व विद्यार्थी. आता मला वाटतं ह्याच्यात मला एक कमीच विद्यार्थी दिसत आहेत कारण वीस वर्षांनी मी बघतोय, त्यामुळे त्यावेळी गुरुजी पंचवीस वर्षाचे होते आणि तुम्ही अकरा बारा वर्षाचे होता. आज गुरुजी पन्नाशी क्रॉस करून गेले आणि तुम्ही पंचवीस ते तीसला आलात, त्यामुळे कदाचित तुम्ही मला ओळखाल पण मला कदाचित तुमची ओळख मिळणार नाही. माझ्या नोकरीची सुरुवात अर्थार्जन करायला किंवा नोकरी शिक्षक म्हणून नोकरीची सुरुवात माझी केळूस कालवी या गावात झाली. कुठं केळूस आणि कुठं कालवी हे मला काहीही माहीत नव्हतं. माझं मूळ गाव दोडामार्ग आणि दोडामार्गमध्ये असून थोडंसं राजकीय प्रवासात काम करत असताना डी एड झालेलो होतो, नोकरीची संधी आली.
त्यावेळी काही पुढाऱ्यांनी म्हटलं, अरे तुला कुठली शाळा पाहिजे ती सांग, तुला ती शाळा देऊया. पण नोकरी महत्वाची होती, राजकारण नको होतं. पण मी म्हटलं मला कुठली मिळेल त्या शाळेत मी जाईन. आणि वेंगुर्ला तालुक्यात आलो आणि मला शाळा मिळाली केळुस कालवी. आणि एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी या शाळेमध्ये हजर झालो. नौका होतो, हायस्कूलवर थोडे दिवस काम केलेलं होतं, पण प्रत्यक्ष नोकरीमध्ये येऊन प्राथमिक शिक्षणाची मुलांची सुरुवात करणं किंवा अध्यापनाला सुरुवात करणं हे मला या शाळेनं शिकवलं. त्यामुळे जोपर्यंत आमच्या जीवात जीव असेल तोपर्यंत या शाळेला आम्ही कधी विसरणार नाही. कारण मी इथं मुलांना अध्यापनाचे धडे देत असताना.